Yavatmal जिल्हा परिषद शिक्षण विभागानं विषय शिक्षक वेतन श्रेणी आणि विस्तार अधिकारी पदोन्नतीशी संबंधित मागण्या अद्याप पूर्ण केलेल्या नाहीत. याविरुद्ध maharashtra राज्य पदवीधर Yavatmal जिल्हा प्राथमिक शिक्षण आणि केंद्र प्रमुख संघटनेनं 1 एप्रिल 2025 पासून अनिश्चित काळासाठी साखळी उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. यापूर्वी 20 जानेवारी 2025 रोजी संघटनेनं जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं होतं. यावेळी आमदार बाळासाहेब बांगुळकर यांच्या मध्यस्थीनं शिक्षणाधिकारी प्रकाश मिश्रा यांनी 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत वेतन श्रेणी आणि पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. या विश्वासाच्या आधारे आंदोलन स्थगित करण्यात आलं, परंतु 2 महिने उलटूनही कोणतेही ठोस पाऊल उचलण्यात आलं नाही. आता संतप्त संघटनेनं निर्णय घेतलाय की 1 एप्रिल 2025 पासून आदेश जारी होईपर्यंत अनिश्चित काळासाठी संप सुरू केला जाईल. या संदर्भात एक औपचारिक निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं.